अमेडिया ही कंपनी मला माहिती नाही, त्याच्या भागीदारांना मी ओळखत नाही, त्यांच्याशी माझा कोणताही व्यवहार नाही. त्यांचं माझ्याशी नाव जोडलं गेलं हे पूर्णपणे चुकीचं आणि अन्याय करणार आहे बरं का, नुसतं चुकीचं नाही, हे अन्याय करणार आहे. त्याच्या विरुद्ध मी सक्षम न्यायालयामध्ये दाद मागणार आहे. या जागेवरती निर्णय घेण्याचा अधिकार महसूल विभागाला नाही. या जागेवरती निर्णय घेण्याचा अधिकार हा फक्त दिवाणी न्यायालयाला आहे. अमेडिया ही कंपनी मला माहिती नाही, त्याच्या भागीदारांना मी ओळखत नाही, त्यांच्याशी माझा कोणताही व्यवहार नाही. मी त्यांना समोरासमोर पण कोणालाही कधी बघितलं नाही, इन्क्लुडिंग पार्थजी पवार यांना सुद्धा. त्यामुळे त्यांचं माझ्याशी नाव जोडलं गेलं हे पूर्णपणे चुकीचं आणि अन्याय करणार आहे बरं का, नुसतं चुकीचं नाही, हे अन्याय करणार आहे. त्याच्या विरुद्ध मी सक्षम न्यायालयामध्ये दाद मागणार आहे. ज्यांनी चुकीची FIR केली आहे त्यांना पण कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी मी प्रयत्न करणार.
जमीन
मराठीत सांगू, सदर आता ज्या जमिनीचा वाद चालू आहे, ही जमीन माझ्याबरोबर जे बसले आहेत मालक, या त्या जागेचे पुरुष वंशज विध्वंस त्यांच्याकडून मी खरेदीने घेतली आहे 2009 साली. आता ती पुणे महानगरपालिका म्हणजे PMPML Pune महानगर परिवहन महामंडळ यांच्या बस पार्किंगसाठी त्यांना अत्यंत आवश्यक आहे, कारण PMPMLच्या 2000 गाड्या रस्त्यावर उभ्या राहतात. त्यांना आम्ही ती जागा देण्याचं ठरवलेलं आहे. त्यांनी आमच्याकडे त्या जागेची मागणी केली आहे आणि आम्ही त्यांना ती जागा देणार.
तहसीलदार ज्यामुळे निलंबित झाले त्या जागेवर ॲग्रीलँड असल्याचं राज्य सरकारच्या निलंबित पत्रामध्ये आहे. ती जागा सरकारी आहे.
काय झालंय, ती जागा म्हणजे काही अधिकाऱ्यांनी महसूल म्हणजे माझं असं म्हणणं आहे की महसूल मंत्र्यांना मिसगाईड केलंय. या जागेवरती निर्णय घेण्याचा अधिकार महसूल विभागाला नाही. या जागेवरती निर्णय घेण्याचा अधिकार हा फक्त दिवाणी न्यायालयाला आहे. त्यामुळे या जागेवरती महसूल खातं कोणतंही भाष्य करू शकत नाही, कारण याच्यामध्ये title and tenure certificate under the town planning act final TP scheme याच्या अंतर्गत तयार झालं आणि त्याला चॅलेंज फक्त दिवाणी न्यायालयात आहे. कोणालाही चॅलेंज करायचं झालं तर फक्त दिवाणी न्यायालयात.
त्याचा वाद आता सुरू आहे.
वाद आता कुठेही नाहीये. आता हा बरं झालं तुम्ही विचारलं. तहसीलदारांनी जी ऑर्डर दिली त्याच्यावरती महात्मा फुले कृषी विद्यापीठ हायकोर्टात गेला आहे आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ आणि त्याच्या अगेन्स्ट वर्सेस महाराष्ट्र शासन आणि आम्ही अशा पार्ट्या आहेत. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल, महात्मा फुले कृषी विद्यापीठ is not Maharashtra शासन, ते महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या विरोधात त्यांनी तिथे गुन्हा हे अपील दाखल केले ह्याच्यामध्ये हायकोर्टामध्ये.
आता कुठलाही वाद नसताना अमेडिया कंपनीच्या आणि तुमच्या विरोधात जो गुन्हा दाखल झालाय तो त्याच जमिनीच्या संदर्भात झालेला आहे. तुम्ही म्हणता त्यात वाद तर कुठलाच नाही.
कुठलाच वाद.
मग तो गुन्हा दाखल कशाचं कारण आहे? अमेडिया कंपनी तुमचा काही वाद आहे?
पण आता मी सक्षम न्यायालयामध्ये जाऊन माझी बाजू मांडणार. माझं कोणतेही कागदपत्र नाहीये, माझ्या अकाउंट चेक करा, कुठलाही व्यवहार नाहीये, माझे CDR check करा, माझा कधी फोन झालेला नाहीये, माझा काहीही संबंध नाही त्यांच्याशी.
मग अमेडिया कंपनी आहे का? केली
नाही हो, काही संबंधच नाही माझ्या आणि त्यांचं नाव तर पोलिसांनी चुकून टाकलंय, त्याच्यावर तुम्ही
त्यांचं नाव आहे ना त्याच्यावर आता
सर, तुम्हाला काही कल्पना आहे का, महसूल विभागाने जी फिर्याद दिली आहे त्याच्यामध्ये आमेडिया दिग्विजय पाटील यांनी शीतल तेजवानी यांची नाव आहे.
कारवाई करा ना.
तुमच्या जागेच्या संबंधित FIR मध्ये ही नावं आली कुठून, महसुली दप्तरी त्यांची नोंद कशी झाली, याबाबतची काही कल्पना तुम्हाला आहे का?
मी तुम्हाला सांगतो की तुम्ही जर प्रशासनाला विचारलं, कलेक्टरजींना विचारलं तर ते पण तुम्हाला सांगतील की ही FIR गैरसमजुतीतून आणि चुकीतून झाली आहे. आता त्यांना पण जाणीव झाली आहे, पण ते सगळ्यांसमोर येऊन हे बोलू शकत नाही. तुम्ही विचारा कलेक्टरला जाऊन असं मीडिया घेऊन.
पण गैरसमजुतीतून झालं असेल तर पोलिसांची चूक.
मग आहे ना चूक.
या विरोधात न्यायालयात जाणार का पोलिसांच्या विरोधात?
100%. नाही नाही, न्यायालयात जाणार, मी नाही जाणार पोलिसांकडे.
संबंध नाही. तुम्ही पहिल्या दिवशी पोलीस स्टेशनला जायला हवं होतं. तुम्ही पहिल्या दिवशी तक्रार का नाही केली?
मी सांगितलं ना, कुणाशी तक्रार करू?
पोलीस स्टेशनला जर पोलिसांनी तुमच्यावरती गुन्हा दाखल केलाय,
अहो तुम्ही मला विचारताय, मी पोलिसांकडे सांगायला पाहिजे, पोलिसांना विचारा ना, मला विचारायला पाहिजे म्हणून.
मग तुम्ही पोलिसांच्या विरोधात काय कारवाई करणार?
हा, मग मी बघेल ना आता कायदेशीर प्रक्रियेने, मग मी करणार ते. हो, मी बोलणार ना. मी आता काय गुन्हा कॅन्सल करायची प्रक्रिया सुरू केली.
नाही, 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 नाही. अमेडिया कंपनीचा तुमच्याशी संबंध काय? तुम्ही पोलिसांना विचारू शकता की तुम्ही FIR मध्ये त्यांचं नाव तक्रार दिली का तुम्ही?
मग ते विचारणारच आहे आता जाऊन मी कलेक्टरला.
ऑफिशियल तक्रार
ज्यांनी कंप्लेंट केली ना त्यांच्याकडे जाणार इथून मी, की माझ्यावरती गुन्हा का दाखल केला.
परस्पर बोलून काय होणार आहे? तक्रार दिली का तुम्ही? तक्रार देणार आहात का?
हो, मग काय तक्रार देणार ना मी,
तक्रार देणार आहात की नाही?
तक्रार देणार ना. माझ्यावरती ज्यांनी तक्रार केली आहे ना खोटी, त्यांच्यावरती मी तक्रार करणार आहे 100%.
पोलिसांनी जर चुकीचं काम केलं असेल तर तुम्ही आयुक्तांना जाऊन भेटणार का मग?
हा, कशाला आयुक्तांना, सगळ्यांना कोर्टात खेचणार मी. मी ना आयुक्तांना वगैरे भेटणार, मी हायकोर्टात खेचणार सगळ्यांना ज्यांनी चुकीच्या पद्धतीने माझ्यावर गुन्हा दाखल केला.
सर, ही पेशवेकालीन जमीन आहे, पेशवेकालीन जमीन आहे ती विद्वांसांना इनामी दिली.
अमेडिया कंपनीमध्ये पार्थ पवारांचं नाव येतंय, शीतल तेजवानींचं नाव येतंय, राजकीय व्यक्ती आहे तक्रार केली नाही का त्यांच्या विरोधामध्ये?
हॅलो सर,
मला वाटतं प्रश्न एकदम विरुद्ध आहेत. तुम्ही 1775 मध्ये ते आता आहेत.
ऐका ना 2 मिनिट. इनामी जमीन आहे ना सर, इनामी जमीन आहे, त्यांना इनामी पेशव्यांनी इनाम दिली, तर मग ती जमीन ती विकू शकतात का?
सर, मी तुम्हाला मगाशी 1578 हा माझा फेरफार दाखवला, ज्याच्यामध्ये इनाम संपुष्टात आणलं आणि यांना मालकी दिली, बरोबर. त्यानंतर मी तुम्हाला दुसरी पण एक ऑर्डर दाखवली ज्याच्यामध्ये यांना मालक सिद्ध केले. प्रॉपर्टी कार्डवर पण हे मालक आहेत. त्यामुळं म्हणजे जेवढं आपल्याला कळतं, जो रेकॉर्डवरती मालक आहे तो स्वतःची जागा विकू शकतो की नाही, तर त्यांनी विकली आणि मी घेतली.
सर, तुमचा एवढा कायद्याचा अभ्यास आहे, तुमचा एवढा कायद्याचा अभ्यास आहे, तुम्ही म्हणताय की अमेडिया कंपनीचा संबंध कसा आला मला माहिती नाही. जर उद्या कदाचित माझं जर तुमच्या कागदपत्रांवरती FIR मध्ये नाव जोडलं गेलं तर तुम्हाला कायदेशीर प्रक्रिया करण्याचा अधिकार आहे. तुम्ही पोलिसात तक्रार दिली त्याऐवजी पोलिसात तक्रार देणार की अभ्यास करणार?
नाही नाही, मी मला माझी तर तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे, माझी खूपच बदनामी झाली आहे आणि मला व्यवसाय करणं आता याच्या पुढे खरंच कठीण जाणार.
तुमची बदनामी होते या सगळ्या वेळामध्ये. जमिनीचा मालिक तुमच्याकडे असेल तर तिसऱ्या व्यक्ती कसा काय दावा करतो?
फक्त जे लोक माझ्याशी व्यवहार करतात त्यांना माझ्याबद्दल माहिती आहे की हा चांगला माणूस आहे. पण आता मी याच्यावरती नक्कीच हायकोर्टामध्ये तक्रार करतो.
राजकीय हे सगळं वाटतंय का? सगळं राजकीय.
नाही नाही, माझ्यावर काही दबाव बिबाव नाही सर. महाराष्ट्रात राहतो आपण, काही दबाव बिबाव काय नसतो इथे. कोण करणार ना? अहो आता 2च दिवस तर झाले ना, पहिल्यांदाच तर मी तुमच्या समोर आलो.
सर, शेवटचा प्रश्न. या संपूर्ण प्रकरणामध्ये राजकीय दृष्ट्या मुद्दाम तुम्हाला रोवण्यात आलंय असं काही तुम्हाला वाटतंय का? एक मिनिट, एक मिनिट, हा सांगा सर. कारण
यांचा प्रश्न असा आहे की राजकीय दृष्ट्या मला काय मोहरा बनवण्यात आलाय का? मला तसं वाटत नाही, कारण मोहरा जरी बनवायचं असतं तरी त्यांनी अभ्यास करून FIR केली असती.